परमेश्वराचं मंदिर त्या दिवसांमध्ये बायबल सांगतं की खराब करण्यात आलेलं होतं आणि योशिया हे सगळं पाहून दुःखी होता. हालेलुया. तेव्हा देवाच्या लोकांनो, तो त्या दुःखामध्येच बसला नाही. त्याने या सगळ्या गोष्टी बदलल्या जाव्या, म्हणजेच मंदिराची सुधारणा व्हावी, लोक पापी जीवन सोडून देवाकडे वळावे म्हणून त्याने निर्णय घेतला आणि त्याने कार्य केलं. आणि त्याने काय कार्य केलं? वयाच्या आठव्या वर्षी पहिले प्रभूला स्वतःच समर्पण केलं. दुसरी गोष्ट बायबलमध्ये लिहिलेली आहे, मोडतोड झालेलं मंदिर त्याची दुरुस्ती करण्यासाठी कारागिरांना त्याने पैसे दिले आणि दुरुस्ती करायला लावली. हालेलुया. आणि बायबल सांगते की कारागिरांनी त्या मंदिराची काय केली? दुरुस्ती केली. हालेलुया. है ना, योशियाने मंदिराची सुधारणा होण्यासाठी पैसे दिले आणि त्याची काय केली? कारागिरांकडून दुरुस्ती केली. आम्ही आमच्या बिघडलेल्या मुलाचं जीवन, आम्ही आमच्या बिघडलेल्या मुलीचं जीवन, आम्ही आमच्या बिघडलेल्या भावांचं बहिणींचं जीवन बदलण्यासाठी काय करते? रोज आम्ही कोणत्या निर्णयामध्ये प्रियजनांनो कार्य करत आहे? आम्ही ज्यावेळेस त्यांच्या बिघडलेल्या जीवनाकडे पाहतो, नक्कीच आम्हाला दुःख होत असेल, पण त्या पलीकडे आम्ही काय करत आहे? पण आमच्या मुलाला प्रार्थनेला पाठवायला किंवा बायबलचं वचन शिकायला पाठवायला किंवा देवाच्या वचनातून देवाची इच्छा त्याने जाणावी, पवित्र जीवनाबाबत त्याने शिकावं, ही कार्य करायला आमच्या जवळ त्यांना पाठवायला वेळही नाहीये. बरेच जण म्हणतात की नाही काम आहे आणि त्याच्यामुळे जायचं नाही, तू सेमिनारला जायचं नाही, प्रार्थनेला जायचं नाही. हम्म है ना? पास्टर, मी माझ्या पोराला पाठवतोय देवाचं वचन, आज तुम्ही त्याला सांगा, त्याच्याशी बोला, त्याला शिकवा, त्याला प्रार्थना करायला शिकवा, त्याला घेऊन बसा तुम्ही. पास्टर, मी माझ्या मुलीला पाठवतोय, तिला देवाचं वचन शिकवा, तिला प्रार्थना करायला शिकवा, तिला आराधना करायला शिकवा, देवाची इच्छा तिला कळू द्या, पवित्र जीवनाबाबत तिला शिकवा, या संसारमध्ये कसं राहिलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसं जीवन जगलं पाहिजे, देवाला काय पाहिजे, हे तुम्ही आमच्या मुलाला मुलीला घ्या आणि त्यांना काय करा, शिकवा. हालेलुया. देव असं म्हणायला आम्ही आमच्या पोरांसाठी तयार आहे काय?
जेव्हा आम्ही या निर्णयामध्ये येऊ योशियाप्रमाणे की मी तयार आहे माझ्या मुलासाठी, मुलीसाठी, माझ्या कुटुंबासाठी मी तयार आहे, तेव्हा देवाच्या लोकांनो, है ना, तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये तुम्हाला परिवर्तन बघायला मिळेल. आणि ते परिवर्तन संसारातून येणार नाही, तर देवाच्या वचनातून येणारं परिवर्तन बघायला मिळेल. हालेलुया.